ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सदलग्यात मोफत आरोग्य तपासणी शिबिर, दोनशे पंचेचाळीस जणांनी घेतला शिबिराचा लाभ. वेदांत फाउंडेशन आणि अथायू मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने सदलगा येथील शिखर बस्ती आवारातील सभा मंडपात मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केलं होतं. याचसोबत चिकोडी येथील सौख्य मॅक्सिलोफेशियल डेंटल क्लिनिक यांच्याकडूनही मोफत दंत चिकित्सा करण्यात आली.
अथायूच्या तज्ज्ञांकडून हृदयविकार, हाडांचे आजार, गुडघेदुखी, मूत्रविकार, कॅन्सरपूर्व लक्षणे तसेच सौख्यच्या तज्ज्ञांकडून मौखिक आजार, प्लास्टिक सर्जरी आदी संदर्भातील रुग्णांची मोफत तपासणी केली. या शिबिरात एकूण दोनशे पंचेचाळीस रुग्णांनी लाभ घेतला. आतायूकडे दोनशे रुग्णांनी आणि सौख्य डेंटलकडे पंचेचाळीस दंतरोगाच्या रुग्णांनी या तपासणीचा लाभ घेतला. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी वेदांत फाउंडेशनचे सुनील पाटील, शांतीनाथ पाटील, सिकंदर डांगे, अझरुद्दीन शेखजी, राकेश खोत, अभिनंदन केस्ते, राजू हुद्दार, महावीर उदगावे, योग्याप्पा पुजारी, सुमेरू पाटील, भरत सपकाळे, सुनील तौनक्के, साई थोरात, सुरेश उदगावे, बबलू लट्टी मरडे, समेत पाटील व यासीन हारुगेरी यांनी परिश्रम घेतलं. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.